मी जागृती. आज आपल्या इथं जे इंटरव्ह्यू द्यायला येणार आहेत तो माझा एक मित्रच आहे. गोष्ट अशी आहे की खूप आधी त्याला तीस हजार पगार होता आणि मला नुकताच जॉब लागला. ऑब्व्हियसली मुलीच्या अपेक्षा थोड्या वाढणारच ना. मला त्याच्याशी आता मग लग्न करायची इच्छा नाही राहिली. पण हा माणूस, हा माझा मित्र मागच लागला लग्न कर लग्न कर म्हणून. माझ्या नशिबानं त्याचं लग्न ठरलं, चांगल्या ठिकाणी ठरलं. मी आज इकडे येताना त्यानं मला त्याच्या वरातीतून बघितलं आणि आला माग जाब विचारायला की माझ्याशी लग्न का केलं नाही. घोड्यावरून उतरून आलाय तो.
काय लग्नाला नाही का म्हण म्हण- म्हणलीस तू? पगार मा- पगार काय तुला पगार नोकरी लागल्या वाटतं तुला बाहेर. किती पगार आहे?
सो सोळा हजार.
सोळा हजार. मला नाही काय म्हणलीस तू?
हे बघ, मला आता अशा मुलाची अपेक्षा आहे ना ज्याचा ऍटलिस्ट मंथली इन्कम हा अडीच ते तीन लाख पाहिजे मला.
ए, सोळा हजारची नोकरी लागली, अडीच तीन लाख पाहिजे पेमेंट पाहिजे तुला?
पण मुलींच्या अपेक्षा असतातच ना मुलांकडून.
का का असतात एवढ्या कशाला अपेक्षा ठेवायला पाहिजेत?
तुम्हीच केलं आम्हाला असं.
अं, का
कमवायची हौस आहे ना तुम्हा मुलांना. तुमचीच इच्छा असते ना पुरुषांची, बायकांनी घरात बसावं, सगळं त्यांचं बघावं.
जा की, जा की मग बाहेर जा की, काम कर जा की बाहेर. मी काय नाही म्हणा लागलो तुला, जा की. फक्त रात्री तेवढं घरात यायचं.
कशासाठी?
ए, ए, प- पुढचं फ्युचर प्लॅनिंग काय आहे का नाही? पोरं बाळ काय काय- काय करायचे का नाही? हा हा का नाही?
नाही नाही, अजिबात नाही. लग्नानंतर ऍटलिस्ट पाच वर्ष तरी मला मुलं बाळ नको आहेत बघ.
अरे, ते आज्याला दाखवायला दोन तीन मुलं क- क- घालायचं जन्माला, त्यानंतर एकदा दाखवायचं तोंड पोरांचं, त्यानंतर काय झालंच की मग विषय संपला.
झालंच की म्हणजे काय, मुलं काय अशी कॅन्सल करता येतात काय?
कॅन्सल नाही, कॉपी पेस्ट करायचं नंतर तीन चार पाच सहा असं करायला लागते ते. ते काय नाही नाही म्हणता येते त्याला.
हेच कारण आहे मी तुझ्याशी लग्न नाही केलं.
अं, हम्म. लग्न करूया की जरा ऐक की, लग्न करूया. मा- मला युपीएससी मी स्पर्धा परीक्षा द्यायला लागलो आता. जरा लग्न केल्यावर ती माझा मार्ग क्लिअर होऊन जाईल ना. घरात मागा लागल्यात ग, लग्न कर लग्न कर म्हणून.
तुझा मार्ग क्लिअर होईल रे, माझा काय?
हम्म.
मी आपलं तुझं तू कधी येणार काय करणार याची वाट बघत घरी बसायचं का? तुझ्या पैशांवरती जगायचं का?
तुला आता लाखाचा अं, लाख रुपये पगार असणारा नवरा पाहिजे, कशाला पाहिजे? हा? तुला घरात बसून खायलाच पाहिजे ना. दुसऱ्या दुसऱ्या तुझी अपेक्षा काय आहेत सांग की. घरात बसून खायचंच आहे तुला, है की नाही?
आहेत आहेत.
हा, तुला कम्फर्ट, तुला कसं कम्फर्ट झोन मध्ये राहायला पाहिजे तुम्हाला बायकासनी पोरीसनी, तसंच आहे ते.
तुम्ही पुरुषांनीच कंडिशनिंग केलंय आमच्यावरती की मोठ्या जबाबदाऱ्या बायकांनी घ्यायच्या नाहीत, घरातले सगळे महत्वाचे निर्णय पुरुष घेणार, किंवा इव्हन जेवायचा विषय सुद्धा पहिला पुरुष बसणार मग शिळं खरकटा ती स्त्री खाणार.
कसले कसले कंडिशनर?
हे बघ, मला बाकीच्या बायकांचं तर काय माहित नाही, माझं माहित आहे, माझे गोल्स फायनल आहेत.
काय कसला गोल आहे तुझा? कुठला गोल आहे तुझा?
हा, कुठला गोल आहे? गोल चौकोन बिकोन काटकोन चटकोन काय सांग की जरा.
मी पण एमपीएससी करणार, मी पण युपीएससी देणार,
एमपीएससी खेळाय खावा येते एमपीएससी करायचं. हा, खावा येते एमपीएससी करायचं. एमपीएससी फुल फॉर्म सांग जरा.
मी पॉलिटिक्स मध्ये जाईन. मग
तू जाणार रे? काय काय माहिती आहे पॉलिटिक्स मधलं? पोरीने काय कळतंय पॉलिटिक्स मधलं? हा, काय कळतंय?
मी पण ध्रुव राठीचं कंटेंट बघते, कळलं?
हा. काय काय केलंय त्यांना? काय कोण ध्रुव राठी सांग जरा.
अरे राम मंदिर बांधायला केवढे एफर्ट्स घेतलेत त्यांना.
ए, ए, ते केजरीवालने एफर्ट्स घेतल्यात, राहुल गांधीने घेतल्यात, ओवीसी पण आहे त्यात, सगळ्यांनी एफर्ट्स घेतल्यात त्यात. ध्रुव राठी, देशमुख.
हो बरोबरच आहे.
हा हा, गांजा मारलाय सकाळ सकाळी. हा हा, ए, तुला कळते काय?
एक मिनिट, काय बोलताय तुम्ही? तुम्हाला भान आहे? ही काय बोलायची पद्धत आहे का स्त्रीशी?
हा, काय कळतंय तुला?
हा, गांजा मारला म्हणजे काय?
गांजा मारलास काय तू? तुला काय कळतंय काय? अक्केला राम मंदिर बांधायला आहे, ध्रुव राठी राम मंदिर बांधायला लागलाय.
हो मग मी काही मत असतील माझी, सजग असं काय बोलताय हे?
कुठे आणलंय? ऐक, ऐक, ऐक.
तुम्ही राहताय कुठं?
मी त्या घेंगारड्याला राहतोय.
शी, तुम्ही खेडेगावात राहताय?
हा हा, काय काय
बघताय अजिबातच नाही. खेडेगावातल्या मुलांशी तरी काय मी लग्न करणार नाही प्लीज.
अहो, सगळा कच्चा माल गावाकडे येतोय शहरात. तुमच्या तुमचं शहर आहे की नाही, गावावर चालली ती, गावावर चालली ती.
काही पण बोलताय, काही पण बोलताय म्हणजे?
हा, तुमची डोसकी कच्ची आहेत, डोसकी कच्ची आहे तुमची.
तिथं बघितलंय कधी? इतकी पुरुष प्रधान संस्कृती, प्रत्येक जण तिथे एक पुरुष जो लीडर असणार.
हा.
स्त्रियांची मारहाण, त्यांचं त्यांना नुसती मूल आणि चूल यातच अडकून ठेवलंय. त्यांना काही स्कोप नाहीये ना शिक्षणाचा ना नोकरीचा.
झालं, आलाय ते चूल गेली, आला किचन कट्टा. हा, आता अं, महिना झाला की जाऊया म्हणतात रेस्टॉरंटला. गाऊन जाऊन बघा जरा गावात काय माहिती आहे तुम्हाला. झालं की कुठल्या काळात जागा लागला तुम्ही?
मग तेवढं तरी स्त्रीला स्वातंत्र्य नको?
हा, स्वातंत्र्य स्वातंत्र्य.
ऍटलिस्ट रेस्टॉरंट मध्ये जाऊन जेवायचं.
हा, सोळा सोळा हजार पगार, दीड लाखाचा नवरा आहे, दीड लाख पगार असणार नवरा आहे.
हे बघा, तुम्ही सारखं माझ्या पगारावरती येऊ नका, कळलं?
हा, सारखे पगार मग आहे तुम्ही ला- ला- तेच असणार ना हो का तुम्हाला? नवरा काय बस म्हणली की बसायचं, उठ म्हणली की उठायचं. जास्त पगार कोणाला? नवऱ्यालाच ना, मग तेच होणार.
मूर्ख आहात तुम्ही, डोक्याचा भाग पण नाहीये तुम्हाला.
हा. अं, काय हा, ए लाईन फडके नाही का आता?
जो आहे ना मेंदू तो कधीतरी वापरा. हे काय चाललंय? तुम्ही सारखं माझ्या पगारावरती काय ते?
हम्म. कशाला पगार?
यांनी मला पैसे देऊन बोलावलं.
कसं? बस काय सोळा हजार आहे, सोळा हजार पगार, दीड लाखाचा नवरा.
जर तुम्हाला डोक्यात थोडा जरी मेंदू आहे ना तो वापरा. नाहीतर लग्नाच्या मुंडाला बांधून त्या पोरीचं, ज्या पोरीचं वाटोळं करायला लागलाय लग्न करून.
हा, ए आईला काय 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 तुला अक्कल आहे काय? अक्कल आहे? हा? काय गांजा मारलाय काय? हा, ते ध्रुव राठी मंदिर बांधतोय, हा, सोळा हजार पगार आहे.
तुम्ही सारखं काय म्हणताय? गांजा मारलाय, गांजा मारलाय.
हा?
एका स्त्रीची काहीतरी आदर आहे का नाही तुम्हाला?
बस म्हटली की बसायचं. हा हा हा, ए, बस म्हटली की बसायचं.
गुजराती आपल्या दोन दोन
जागृती
हा, बस म्हटली की
मिनिट दोन
सगळं काय बरोबर
बसायचं.
मिनिट तुम्ही तरी
हा,
नाहीये.
गप्पा बस.
बस बस म्हटली की बसायचं.
बस म्हणलं की बसायचं, उठ म्हणलं की उठायचं.
हा, बस काय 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 मला ब- हा, बस म्हटली की बसायचं, उठ म्हटलं, हा, बस
हा, हे काय बरोबर आहे काय?
ऐक ऐक
म्हटली की बसायचं.
हा,
ऐक, शेवट शेवट आलाय थोडासा, शेवट करा जा, शेवट करा जा.
अ, फोडूनच टाकीन पगार. ब- बस म्हटली की बसायचं, उठ म्हटली की उठायचं. हा, यायला,
गप गप की जरा तू शेवट.
सगळं मी यांना मारून टाकेन.
त्या
अरे शेवट थांब जरा.
जागृती,
हम्म
मी सांगतोय तसं आता शेवटचा पॅच बोलायचा,
हम्म बोल आता काय.
चालेल ना?
त्याला परत आणू नकोस, फक्त पाणी आण माझ्यासाठी जरा.
घ्या
हे काय आहे?
पाणी.
अरे पेला आण की.
मंडळी, जर तुम्हाला घर चालवणारी एखादी मुलगी हवी असेल ना, तर तुम्ही एखादी गरीब गायच आणणार आणि पैशात कमी असाल तर मिळवणारी वाघीण पाहिजे. पण शेवटी तुम्ही म्हणाल तसंच तिला वागायला पाहिजे ना. हा, आमचं पण चुकतंयच, आम्ही पण अपेक्षा कमी केल्या पाहिजेत आणि नवऱ्याच्या पगारावर खुश न होता स्वतः पण तेवढंच सक्षम व्हायला पाहिजे. आपला स्वाभिमान नवऱ्यात कशाला भागवायचा आहे? सजग झालंय का?
झालं, डन.
बंद कर आता मग.